गेल्या काही दिवसांपासून पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणाऱ्या घटना या दिवसेंदिवस घडत आहे. बदलापूर असो वा पुणे, नागपूर असो किंवा मुंबई, nashik या मोठमोठ्या शहरांमध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस समोर येत आहेत. पूर्वी महिला सुरक्षित नव्हत्या, आता चिमुरड्या देखील सुरक्षित नसून सरकार व पोलीस यंत्रणा अद्यापही गंभीर नाही. दोषींवर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शालेय विद्यार्थी, महाविद्यालयातील विद्यार्थी तथा मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थी यांनी एकत्र येऊन राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून येवला तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन दिले. तसेच शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी सुधा पाटील, रेखा दुनबळे, मंदा पडवळ, सोनाली सोनवणे, वृषाली जाधव, अर्जुन कोकाटे, दिनकर दाणे, बाबासाहेब कोकाटे, सुखदेव आहेर, हेमंत पाटील, उत्तम बंड, विलास कोकाटे तसेच विजय जाधव, रामनाथ पाटील आदींसह मोठ्या संख्येत विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
तुम्ही काय म्हणे ते महाराष्ट्राची राजधानी मुंबईतील बदलापूर तेरा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काय केलंय हो? मला एकच म्हणायचं आहे की जरा ऐकाच तुम्ही. अहो, एका रात्रीत नोटबंदी होते, एका रात्रीत मंत्री बदलतात आणि एका रात्रीत नोटबंदी होते, एका रात्रीत मंत्री बदलतात आणि एका रात्रीत त्या नराधमाला फाशीची शिक्षा का होत नाही? अहो, फाशीची शिक्षा का होत नाही? अहो, माझे बांधव म्हणतात, भारतीय बांधव काय म्हणतात जरा ऐका. भारतीय बांधव म्हणतात, माझा राजा असता तर त्याचा चौरंग केला असता. पण मला एक म्हणायचंय त्या बांधवांना, अहो तुमच्या राजाने तर चौरंग केला असता हो, पण हे छप्पन राजे काय करतात? हे काय वारले का? मला एकनाथ शिंदेना एकच म्हणायचं आहे, हे पंधराशे रुपयाची बंद करा आणि आम्हाला संरक्षण द्या. आज आमच्या आई वडिलांना एक विचार येतोय, ते किती वेळा विचार करतात की या मुलीला शिक्षण द्यायचं की नाही, काहीला अबला बनवायचंय. सावित्रीने सावित्रीने किती किती कष्ट करून आपल्याला शिक्षणात उतरवलं, किती कष्ट करून शिक्षणात उतरवलं, तर हेच का यासाठी उतरवलं का? हाच का तो शिव शिव फुले शाहू आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत का? अहो, आपल्या भारताला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, पण नारी अजून माझ्या नजरेत अबलाच दिसते. पण मला एकच म्हणायचंय, या नराधमाला जर जेव्हा समजेल ना, ही अबला नारी जर सबला झाली तर या नराधमाचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.